ए भाऊ, थांबव ना बाबा, तुला सांगितलं की राव, तू ऑलरेडी तिथं जेसीबी घेऊन पळून आला इकडं. ऑलरेडी तिथं जेसीबी घेऊन पळून इकडे आलाय. तुला तेव्हा थांबवायला लावला होता आम्ही. साईडला जेसीबी होता तर तू साईड इकडे पुढे रस्त्यात घेऊन आलाय.
आम्हाला अतिक्रमण करायला विचारलं का तुम्ही? गाडी नंबर प्लेट आहे का म्हणून? काय संबंध नाही, गाडी रस्त्यामध्ये आहे. पोलिस बोलवायची इथून गाडी पावती करायची. साईडला खोलून आली गाडी तुम्ही.
महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई होत नाही का? हो चौगुले साहेब, हो बोंबले साहेब, महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई होत नाही का? नाही होत नाही महानगरपालिकेच्या गाडीवर, मला फक्त तेवढं सांगा. नाही नाही, महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई करतात नाही का?
तुम्ही आणताना तुम्ही बघितलं का या गाडीला नंबर प्लेट आहे का? कारवाई करा येताना तुम्ही महानगरपालिकेची कारवाई करा आले. तुम्ही महानगरपालिकेची कारवाई करा येताना तुम्ही गाडी नंबर प्लेट आहे का बघितली का? आहे का नंबर प्लेट? मग तुम्ही करा ते सगळे योग्य आहे. तुम्ही करा ते सगळे योग्य आहे का? हा, ऐकून काय घेतोय? नका ना बोलू, बोलू नका. अरे आता त्याला पावती करायची गाडीवर लगेच पावती करायची आता गाडीवर. मग ते तुमच्या अधिकाऱ्यांना बोला ना पावती करायला. तुमचा अधिकारी कुठे आहे? तुमचा अधिकारी कोण आहे आता तुमचा मेन? बोला 2 मिनिटं बोला अधिकाऱ्यांना, आम्हाला सांगू द्या बाबा, आम्ही ह्याच्यावर कारवाई करतो. हा? हा? तुम्ही एखाद्या गोरगरिबाची टपरी रस्त्यात असल्यावर तुम्ही त्याला कारवाई करता, घराघर तोडता, तुम्हाला लाजा पण वाटत नाही. ठीक आहे, तुमची कारवाई आहे, पण तुमचे आहे का तुमची योग्य आहे का तुमच्या या गाडीवर नंबर आहे का एक तरी?
ऐका ना, दुसरा विषय नका ना.
काय घेऊच नका.
डेपोचा विषय, तुम्ही डेपो संपर्क साधा. जे कारवाई तर डेपो करेल. आमच्याकडून आता काही
अहो पण ऐकलं, डेपोवाले नाही आले तर कारवाई तुम्ही आलेत सर, कारवाई तुम्ही आलेत.
डेपोचा विषयच नाही हा. तुम्ही कारवाईला गाडी घेऊन आलेले आहेत. तुम्ही कारवाईला घेऊन आलेले आहेत.
नंबर आपल्याला
हा मग चेक करून येणं तुमचं काम आहे.
कुठे नंबर दाखवा, नंबर चला दाखवा, नंबर दाखवा चला.
नाही नंबर प्लेट दाखवा, नंबर प्लेट ऐका ना,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. साहेब म्हणतात नंबर आहे.
दाखवा नंबर प्लेट. चला या,
काय नंबर आहे गाडीचा? एक मिनिट, नंबर काय गाडीचा आहे?
सांगा नंबर. हा
हा दिसतोय का नंबर हा तुम्हाला?
अहो, तुम्ही याला आरोप करायचं म्हणलं काही करू शकता ना तुम्ही.
नंबर दिसतोय का हा तुम्हाला?
मी काय म्हणतो,
गाडीला नंबर किती पाहिजे? गाडीला नंबर किती पाहिजे? जेसीबीला नंबर किती पाहिजे? जेसीबीला नंबर किती पाहिजे? चोरीला गाड्या आणता का इथं सगळ्या?
कारवाई केली, नोटीस बी नाही कोणाला. विदाऊट नोटीस आले कारवाई केली.
एकाला नोटीस नाही, कसं काय कारवाई केली?
कुणाला नोटीस दिली तुम्ही याला? काय नोटीस नाही.
जेसीबी थांबवा ना.
एक पण विदाऊट नोटीस कारवाई आहे. जेसीबी
काय उत्तर द्या ना तुम्ही आम्हाला ते.
अहो, तो मला डेपोनं दिलाय, आमचा नाही विषय.
नाही, पण तुम्ही कसं काय
कोण महानगरपालिकेने कुठल्या अधिकाऱ्यांनी दिलं त्याचं नाव सांगा.
डेपोनं दिलाय.
गाडी घेऊन आली कसं काय कोण?
डेपोनं दिलाय.
तुम्ही करायची, तुम्ही महानगरपालिकेला अधिकारी.
डेपोचा विषय ते डेपोला
अहो, आम्ही अधिकाऱ्यांना धारावर धरणार ना. तुम्ही डायरेक्ट विदाऊट नंबर प्लेटच्या गाड्या वापरताय.
तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही घेऊन आले.
डेपोनं पुरवलाय.
गाडी तुम्ही आणली, तुम्ही कशी काय विदाऊट नंबर प्लेटची गाडी घेतली? डेपोनी पुरवलं तरी.
डेपोचा इन्चार्ज कोणी? फोन लावा ना.
कुठल्या अधिकाऱ्यांनी डेपो, कुठल्या डेपोच्या अधिकाऱ्यांनी दिली कारवाई तुम्हाला सांगा आम्हाला करायला जेसीबी तो. त्यांचं नाव सांगा, नाव नाव सांगा, नाव, नंबर नको मला.
कोण आहे अधिकारी? कोण आहे अधिकारी? कोण आहे?
जगदाळे म्हणून नाही.
जगदाळे कोण?
कोण जगदाळे? पूर्ण नाव सांगा की त्यांचं.
जगदाळे एवढंच माहिती आहे मला.
डेपोला. पण साहेब, ही चुकीची कारवाई तुम्हाला वाटत नाही का?
आता तुम्ही आता बघितलं, मला पण नाही माहिती.
पण तुम्ही अधिकारी आहे, तुम्ही एवढी मोठी गाडी फुटपाथवर नाही.
हो, ऐका ना साहेब, मग ह्याच्यावर पण कारवाई करा.
जेसीबी थांबव ना.
मग तुम्ही वन साईड कारवाई करताय का?
जेसीबी थांबव, जेसीबी थांबव.
वन साईड कारवाई करताय का?
ए, गाडी होता भाऊ.